नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? तर तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आज आहे भोगी. तर श्रुतिका यांना खूप छान असा स्वयंपाक बनवणार आहे. तर काय काय बनवणार आहे तुम्हाला दाखवतो, चला. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असं गरमागरम बाजरीची भाकरी आणि या ठिकाणी बघू शकता गरमागरम वांग. मस्त असं तेल पण सुटलेलं आहे, शेंगाचं कूट आहे बघू शकता. आणि हे वांग, आता हे शेंगाचं कूट वांग्यावरती ज्यावेळेस पडतं तर किती मस्त दिसतं बघा. तर अशा प्रकारे हे मस्त आज भोगी आहे. तर भोगीनिमित्त आज श्रुतिकाने मस्त असं मोकळं भरलेलं वांग बनवलेलं आहे. त्याचबरोबर इथं बाजरीची भाकरी आणि ह्या ठिकाणी हे स्पेशल आहे, याला म्हणतो आपण गरगट्टा किंवा गज्जी भाजी. आणि भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या वेळेस ह्याचं खास मिक्स भाज्यांचा गरगट्टा म्हणतो किंवा गज्जी भाजी म्हणतो. हे अशा प्रकारे श्रुतिकाने मस्त असं बनवलेलं आहे. बघू शकता बाजरीची भाकरी, गज्जी भाजी आणि त्याचबरोबर वांग. अजून खास म्हणजे आहे ना, श्रुतिका बनवणार आहे तिळाची पोळी. संक्रांतीच्या वेळेस आपण हे खास बनवतो, तर श्रुतिका सुद्धा बनवते. गूळ, शेंगा, तीळ मिक्स केलेलं जो सारण आहे ते कणिकमध्ये भरून त्याला गोल असा आकार देऊन त्याची पोळी बनवणार. मस्त असं आता गोल लाडू झाल्यासारखं झालंय. आता त्याला तिने लाटणार. थोडंसं खाली पीठ, मग त्याच्यावरती तो कणकीचा गोळा ज्याच्यामध्ये आपण सारण भरलंय ते, आणि त्याला आता तिने लाटणार. आता हे सगळं काही आपण पदार्थ तुमच्यासोबत शेअर करतोय, ही काही मोठी गोष्ट नाही आहे, परंतु हे प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या घराघरात हे कनेक्टेड आहे आणि आपण सगळे ह्याला जुडलेलो आहोत. आपल्या घराघरात हे नैवेद्य, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, ती तिळाची पोळी, हे सगळं काही बनत असतं, खास करून संक्रांतीच्या वेळेस. आणि आपण हे सगळेजण जुडलेले आहोत. तर काही मोठी गोष्ट नाही आहे, परंतु एक आनंदाची गोष्ट आहे की आपण तुमच्यासोबत शेअर करतोय आणि नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता तिळाची पोळी, शेंगा पोळी, तर अशा प्रकारे ही शेंगाची पोळी, गुळ शेंगाची पोळी, गुळ शेंगा तिळाची पोळी आपली बनते. अतिशय सुंदर, मस्त. तर आता सगळं जेवण श्रुतिकाने बनवलेलं आहे. आता नैवेद्य दाखवायचं आणि मग आपण जेवायला बसायचं. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांत आणि भोगीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर या ठिकाणी आता आपण नैवेद्य भरतोय. हे आहे गज्जी भाजी. तर मस्त असा मसाला भात श्रुतिकाने तयार केलेला आहे. आणि आज पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो, आज भोगी आहे, त्यानिमित्ताने श्रुतिकाने मस्त असं भात बनवलेला आहे. आणि या ठिकाणी आपण नैवेद्याचं ताट भरलेलं आहे, त्याच्यामध्ये भरलेलं मोकळं वांग, मसाला भात किंवा पुलाव, गज्जी भाजी, तिळाची पोळी आणि बाजरीची भाकरी. तर मंडळी बघू शकता, अतिशय छान असं श्रुतिकाने मस्त आज रेसिपी बनवलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं खमंग ताट आहे. आणि आता पहिला आपण देवाला नैवेद्य दाखवू. तुम्ही बघू शकता प्लेट. तू नको हलू. तर या ठिकाणी आता श्रुतिका तूप घालणार आहे भातावरती, त्याचबरोबर तिळाच्या पोळीवरती. सणवार वगैरे असेल ना तर असं काहीतरी मस्त असं खमंग घरामध्ये आपल्या बनतं, प्रत्येकाच्या घरात बनतं. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, नैवेद्य दाखवून खावावं. तर आपण पहिला देवांना दाखवूया नैवेद्य आणि मग आपण जेवूया सगळेजण. कृष्णार्पण नैवेद्यम समर्पयामी. कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कृष्णार्पण नैवेद्यम समर्पयामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी आपण आता नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा अशा प्रकारे आजचं जेवण श्रुतिकाने बनवलेलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असणार. तर या सगळेजण जेवायला पुन्हा एकदा तुम्हाला भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या सगळेजण जेवायला, तर आपण नैवेद्य वगैरे दाखवलं आहे, आता आपण सगळे मिळून जेवूया. तर मस्त असं बाजरीची भाकरी, भरलेलं वांग, तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अतिशय सुंदर. मुलांचा गोंधळ आहे बॅकग्राऊंडला. आणि हे गज्जी भजी किंवा गरगट्टा. तर मी एक टेस्ट करून दाखवतो या सगळेजण जेवायला. श्री स्वामी समर्थ.
अप्रतिम झालेलं आहे जेवण. आणि हे जे कॉम्बिनेशन आहे ना, हे खूप हेल्दी कॉम्बिनेशन आहे. असं म्हणतात की पूर्ण मिक्स भाज्यांचा जो गरगट्टा असतो त्याच्याने पौष्टिकता मिळते. त्याचबरोबर भाकरी, बाजरीची भाकरी असो किंवा ज्वारीची भाकरी, हे आपल्या आरोग्यासाठी खूप छान असतं. तर आता मी जेवून घेतो, तर या तुम्ही सगळे जेवायला. तर पुन्हा एकदा भोगी आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नाही, मस्त झालं, एक नंबर. हो, आणि मग आपण सगळ्यांनी मिळून खाऊया. या सगळेजण जेवायला.